चंद्रपूर शहराच्या मध्यभागातील पॉश वस्तीतील एका अपार्टमेंटमध्ये सुरू असलेल्या कुंटणखाण्यावर धाड घालून शहर पोलिसांनी एका दलाल आरोपीला अटक केली आहे तर या कुंटणखाण्यातून एका पश्चिम बंगालमधील युवतीची सुटका करण्यात आली आहे प्रणय गेडाम असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दलालाचं नाव आहे रामाळा तलाव परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये प्रणय गेडाम यांनी फ्लॅट भाड्याने घेतला होता या फ्लॅटमध्ये गेडाम यांनी गणराज टूर्स अँड ट्रॅव्हल्स नावानं कार्यालय उघडलं होतं या कार्यालयाच्या आड त्यानं देह व्यवसाय सुरू केला होता या फ्लॅटमध्ये तो विविध युवतींना आणून कुंटणखाना चालवत होता रोज नवनवे लोक येत असल्यानं परिसरातील नागरिकांना संशय आला फ्लॅटमध्ये कुंटणखाना चालत असल्याची कुणकुण फ्लॅटमधील नागरिकांना लागताच शहर पोलिसांना याबद्दलची माहिती देण्यात आली दरम्यान पोलिसांनी सुरुवातीला संशयित फ्लॅटमध्ये डमी ग्राहक पाठवला खात्री पटल्यानंतर धाड घालून फ्लॅटमधून प्रणय गेडाम या युवकाला ताब्यात घेण्यात आलं यावेळी फ्लॅटमध्ये एक युवती आढळून आली आणि तिची चौकशी केली असता ती पश्चिम बंगालमधील असल्याचं तिनं सांगितलं तिची या कुंटणखाण्यातून सुटका करण्यात आली तर दलाल प्रणय गेडाम याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे आरोपी गेडामला तीस मे रोजी न्यायालयात हजर केलं असता त्याला न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली शहरात गेडाम याच्या संपर्कात असलेल्या टोळीचा पर्दाफाश या तीन दिवसांच्या कालावधीत होऊ शकतो सदर देह विक्री व्यवसाय हा मागील दीड महिन्यांपासून सुरू होता अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रभावती एरुक एकुरके अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांनी दिली आहे पुढील तपास शहर पोलीस करतायत काल चंद्रपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गोपनीय बातमीदाराकडून एक मा एक माहिती होती रामाळा तलाव परिसरामध्ये अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी जे महिला आहेत त्या महिलांकडून देह विक्रीचा व्यवसाय करून घेत असल्या माहिती होती त्या प्राप्त माहितीवरून आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला आणि रेड कारवाई केली छापा टाकला असता त्या ठिकाणी सदरचा देह विक्री व्यवसाय करताना म्हणजे मिळून आल्याने पीडिता आणि त्या ठिकाणी जो उपलब्ध आरोपी होता त्यांना ताब्यात घेतलं आणि पीडितेच्या पीडितेचं स्टेटमेंट नोंदवलं आणि त्या ठिकाणची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार पंचनामा कारवाई करून अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कलम तीन चार पाच सात मुळे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे यातील जो आरोपी आहे तो प्रणय गेडाम आहे राहणार तो रामाळा अपार्टमेंट या ठिकाणी ठिकाणी त्या तो ज्या महिला आहे तो बाहेर राज्यातून बोलवणे आणि त्यांच्याकडून देह विक्री व्यवसाय करून घेणे आर्थिक त्या मोबदल्यामध्ये आर्थिक प्रलोभन तो द्यायचा आणि अशा प्रकारचं त्याच हे मागील एक ते दीड महिन्यापासून सुरू पण तपासात निष्पन्न झालेला आहे सदर गुन्ह्यामध्ये प्रणय गिडाम याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला तीन दिवसाचं पोलीस कस्टडी रिमांड मिळालेलं आहे याच्यामध्ये आणखीन ते इतर कोणी इन्व्हॉल्व्ह आहेत का जे सेक्स रॅकेटच जे काय आहे तर ते त्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत